तर मित्रांनो, आम्ही गेलो होतो ड्रीमएशियाला आणि मग तिथे माझा मोठा मुलगा आयुष म्हणतो की पप्पा, मला SkyCycling करायची आहे.
शिलेश इकडे.
आणि मग त्या ठिकाणी आम्ही गेलो, त्या ठिकाणी गर्दी होती आणि गर्दी असल्यामुळे मग उशिरा आमचा नंबर लागला. आणि मग या ठिकाणी आयुषला ते सुरक्षिततेसाठी कस्टम वगैरे घालून देण्यात आले आणि मग हा SkyCycling चालवण्यासाठी चालवण्यासाठी तयार झाला.
घे घालतो.
आता मित्रांनो, हे SkyCycling काय असतं, याला ZipCycling देखील असं म्हटलं जातं. हे दोन साहसी खेळ आहेत जे उंच ठिकाणी आणि खुल्या आकाशाखाली सायकल चालवण्याचा थरारक अनुभव देतात. तर काय आहे स्काय सायकलिंगमध्ये? तर यामध्ये एका विशिष्ट प्रकारच्या सायकलचा वापर केला जातो जी जमिनीपासून खूप उंचीवर दोन बिंदूंना जोडलेल्या दोरीवर किंवा केबलवर चालवली जाते. सायकल सवार हार्नेस किंवा दोरखंडाच्या मदतीने पूर्णपणे सुरक्षित असतो. तुम्ही अक्षरशः आकाशात सायकल चालवण्याचा अनुभव घेता.
शिलेश कुठे गेला?
SkyCycling करताना तुम्हाला खाली खोल दऱ्या, हिरवीगार झाडी आणि निसर्गरम्य दृश्य दिसतात. हा अनुभव रोमांचक आणि अविस्मरणीय असतो. तुम्ही हवेत तरंगत सायकल चालवत असल्यासारखं तुम्हाला वाटतं. मानसिक आणि शारीरिक आव्हान असले तरी निसर्गाच्या सौंदर्यात सायकल चालवण्याचा आनंद खूप मोठा असतो. सुरक्षितता या ठिकाणी असते. SkyCycling अत्यंत सुरक्षित मानले जाते आणि हे अनुभवी कर्मचाऱ्यांच्या देखरेखीखाली या ठिकाणी हे सगळं केलं जातं. तर या ठिकाणी आयुष इकडून गेला, आता तिकडून तो परत येईल. आता यामध्ये एक विशिष्ट सायकलचा वापर केला जातो जी जमिनीपासून खूप उंचीवर दोन बिंदूंना जोडलेल्या दोरीवर किंवा केबलवर चालवली जाते.
शिलेश जातोस का?
सायकल सवार हार्नेस आणि दोरखंडाच्या मदतीने पूर्णपणे सुरक्षित असतो. अक्षरशः आकाशात सायकल चालवण्याचा हा अनुभव या ठिकाणी घेतला जात असतो. तर मित्रांनो, SkyCycling करताना तुम्हाला खाली खोल दऱ्या, हिरवेगार झाडे, निसर्गरम्य दृश्य या ठिकाणी दिसतात. तर अशा पद्धतीने या ठिकाणी भारतामध्ये काही पर्यटन स्थळावरती विशेषतः पर्वतीय प्रदेशामध्ये जिथे साहसी खेळांना प्रोत्साहन दिले जाते अशा ठिकाणी हे SkyCycling किंवा ज्याला आपण ZipCycling असं म्हणतो तर ते त्या ठिकाणी तुम्हाला करून दिलं जातं.
घे ना, काय ना.
तर आम्ही मित्रांनो गोंदियावरून जवळपास एकशे नव्वद ते दोनशे किलोमीटर, नागपूरवरून पंचेचाळीस किलोमीटर असणाऱ्या DreamAsia या ठिकाणी गेलो. तर या ठिकाणी आयुषनी खूप जबरदस्त असा एक साय SkyCycling चालवण्याचा जबरदस्त अनुभव घेतला. त्याला खूप आनंद आला आणि हसत हसत तो परत जाऊन एकदा पुन्हा परत आला. तर मी या ठिकाणी माझी पत्नी सुषमा, मुलगा खिलेश, आयुष आणि मी, आम्ही चौघेही या ठिकाणी.